नमस्कार मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील शरयू ॲग्रो इंडस्ट्रीज कापशी फलटणमधला, दत्त इंडिया साखरवाडी फलटणमधला, किसनवीर साखर कारखाना भुई तालुका वाई, खंडाळा कारखाना खंडाळा, प्रतापगड अजिंक्य सहकारी साखर कारखाना कुडाळ, स्वराज ग्रीन पॉवर उपळे या साखर कारखान्यांनी अद्याप ऊस दर जाहीर केलेले नाहीत. या कारखान्यांनी लवकर ऊस दर जाहीर करावा असे निर्देश जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिले आहेत. ऊस दराबाबत सर्व साखर कारखान्याचे अध्यक्ष, कार्यकारी संचालक व शेतकरी संघटनाची जिल्हाधिकारी कार्यालयातील शेतकरी संघटनांची जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात बैठक झाली. यावेळी ते बोलत होते. ऊसतोड कामगार ऊसतोडीचे अतिरिक्त पैसे मागत असल्यास कारखान्याकडे तक्रार करावी अशाही सूचना जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या आहेत. या सभेत अथनी शुगर्स, शिवनेरी शुगर्स, अजिंक्यतारा कारखाना जरंडेश्वर यांनी 3500 रुपये दर जाहीर केल्याचे सांगण्यात आले आहे. कल्लापन्ना आवाडे श्रीराम सहकारी फलटण यांनी 3010 रुपये, खटाव मान ॲग्रोने 3300 रुपये असे दर या सभेत जाहीर केले. तर कृष्णा कारखाना, जयवंत शुगर्स, सह्याद्री कारखाना यांनी 3500 रुपये, तर ग्रीन पॉवर गोपुजने 3300 रुपये आणि लोकनेते बाळासाहेब देसाई कारखान्याने 3000 रुपये दर निश्चित केले होते. हेच दर अंतिम करण्यात येणार असल्याचे या कारखान्याच्या प्रतिनिधींनी या सभेत सांगितले. यावेळी पोलीस अधीक्षक तुषार जोशी, जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता अभय काटकर, निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील, जिल्हा पुरवठा अधिकारी वैशाली राजमाने, उपजिल्हा निबंधक संजय सुद्रिक, प्रादेशिक उपसंचालक साखरचे प्रशांत सूर्यवंशी, विशेष लेखा परीक्षक संस्था साखर अजय देशमुख, सदाशिव गोसावी इत्यादी उपस्थित होते. सध्या राज्यात 185 साखर कारखाने, मग ते खाजगी आणि सहकारी साखर कारखाने हे चालू आहेत. पण बऱ्याच जिल्ह्यात साखर कारखान्यांनी ऊसाचे भाव हे जाहीर केलेले नाहीत. यात सातारा जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांनी सातारा जिल्ह्यातील ऊसाला भाव जाहीर व्हावा म्हणून एक बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आणि या सहा साखर कारखान्यांना FRP जाहीर करावी असे निर्देश देण्यात आले आहेत. तर हे सहा कारखाने येत्या 2 दिवसात ऊसाची FRP हे जाहीर करून अंतिम दर हे जाहीर करतील अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.